नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
उमरखेड इथं महायुतीचा दणदणीत विजयाचा जल्लोष. उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार किसनराव वानखेडे यांचा दणदणीत विजय झाला असून उमरखेड इथं विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी जेसीबीद्वारे फुलांची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करून विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला व गुलाल उधळण्यात आला. हजारोंच्या संख्येनं कार्यकर्त्यांनी किसनराव वानखेडे यांना भरभरून शुभेच्छारूपी आशीर्वाद दिला. त्यामुळे उमरखेड शहरमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांमुळे विजयाचा जल्लोष पाहायला मिळत होता. यावेळी भाजपा माजी जिल्हाध्यक्ष तथा समन्वयक नितीन भाऊ भुतडा, माजी आमदार नामदेवराव ससाणे, महेश भाऊ काळेश्वरकर, प्रकाश दुधेवार, सुदर्शन रावते, भाविक भगत यावेळी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं रॅलीमध्ये सहभागी झाले होते. जाणून घेऊया माजी भाजपा जिल्हाध्यक्ष तथा समन्वयक नितीन भाऊ भुतडा यांची प्रतिक्रिया.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवाराला जवळपास 15 राऊंडपर्यंत मोठं मताधिक्य त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळे विजयावर जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे. मी तमाम महागावकर आणि उमरखेडकर जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला भरभरून मतं दिली आणि त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी मोठं मताधिक्य मिळताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे ही लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होती. जे डुप्लिकेट उमेदवार काँग्रेसने दिला होता त्या डुप्लिकेट उमेदवाराला परत त्याच समृद्धी महामार्गाने पाठवण्याचं काम मायबाप उमरखेड महागावकर जनतेनं केलं आहे. त्यामुळे उमरखेडकर महागावकर जनतेचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांच्यासमोर नतमस्तक होतो की त्यांनी खऱ्या अर्थानं जनशक्तीसोबत साथ देऊन या ठिकाणी एक सर्वसामान्य असलेल्या कुटुंबातील किसनराव वानखेडे यांना या ठिकाणी मोठं मताधिक्य देऊन विजयी केला आहे.
20 तारखेला झालेल्या निवडणुकीचा निकाल या ठिकाणी निश्चित झाला आहे. भारतीय जनता पार्टीने या मतदारसंघात हॅट्रिक साधली आहे. भारतीय जनता पार्टीवर या भागातील जनतेचा, सर्वसामान्य जनतेचा, नागरिकांचा विश्वास आहे आणि भारतीय जनता पार्टीनं मागच्या 10 वर्षात या मतदारसंघामध्ये विकास कामा जे केली, त्या विकास कामावर या मतदान रूपी शिक्कामोर्तब जनतेनं केला आहे. आम्ही सातत्यानं सांगत होतो की भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्यात मिसळणारी आहे, सर्वसामान्याच्या समस्या समजून घेणारी आहे, सर्वसामान्य नागरिकांना काय हवं आहे, काय नको आहे याची नेहमी दखल घेणारी आहे आणि ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. या ठिकाणी मागच्या 1995 पासून आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला जनप्रतिनिधी करण्याचं काम केलेलं आहे. उत्तमराव इंगळे पोलीस प्रशासनात होते, सेवा त्यांना निवृत्ती घ्यायला लावली आणि त्यांना पहिल्यांदा आमदार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने केलं. परत 2004 मध्ये ते आमदार झाले. 2009 मध्ये आम्ही दुर्दैवाने या ठिकाणी पडलो, पण 2014ला या ठिकाणी राजेंद्र नजरधने म्हणून एक ऑटो चालक माणूस, त्याला सुद्धा भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी लोकप्रतिनिधी करण्याची संधी दिली. त्यानंतर 2019ला एक स्टॅम्प वेंडर असलेले नामदेव ससाने यांनाही या ठिकाणच्या जनतेनं लोकप्रतिनिधी म्हणून निवडलं आणि आज किसनराव वानखेडे जे मागच्या 15 वर्षापासून या मतदारसंघामध्ये तिकीट मागत आहेत आणि मागच्या 15 वर्षापासून निमूटपणे जनतेची सेवा करत आहेत. भारतीय जनता पार्टीनं त्यांच्यातला प्रामाणिकपणा हेरला, लोकांमध्ये त्यांची असलेली क्रेज हेरली आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं चेहरा बदल केला आणि किसनराव वानखेडे यांना संधी दिली आणि आज भारतीय जनता पार्टीने केलेली निवड ही बरोबर होती, हे जनतेच्या या मतानं शिक्कामोर्तब झालेलं आहे. या ठिकाणी बाहेरून पार्सल आणून या विधानसभेचा व्यापार करण्याचं काम काँग्रेसच्या काही नेते मंडळींनी केलेलं आहे. ते त्रिकूट आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि त्या त्रिकुटानं या ठिकाणी हा मतदारसंघ कंत्राटी बेसर विकण्याचं षडयंत्र रचलं होतं, पण जनतेनं ते षडयंत्र हाणून पाडलं. त्यामध्ये एक पत्रकार देखील मधला मीडिएटर आहे की ज्यांना हा मतदारसंघ पूर्ण विकायचा एका धनाढ्य माणसाला प्लॅन तयार केला होता. तो प्लॅन या जनतेनं उधळून लावला. आजच्या मतदान रूपी आशीर्वादानं तो प्लॅन उधळून लावला आहे आणि पुन्हा एकदा सिद्ध झाला आहे की हा मतदारसंघ सर्वसामान्याच्या मागे उभा राहणारा मतदारसंघ आहे. इथं धनशक्ती चालणार नाही, इथं जनशक्तीच चालेल, एवढं मला या निमित्तानं सांगायचं.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा, महायुतीचा.
आपल्या बापाची चप्पल घातल्यावर कोणी बाप होत नाही आणि गावभर जरी पत्रिका वाटल्या तरी कोणी नितीन भाऊ भुतडा होत नाही.